नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तीळ मी भाजून घेतलेले आहेत, हे मंद गॅसवरती खरपूस असे भाजून घेतलेत. आता पॅन आपण गरम करून घेऊयात. पॅन गरम झालेला आहे, याच्यात आपण अर्धा चमचा तूप टाकून घेऊयात. तुम्ही कोणत्या भांड्याने तीळ मोजून घेणार आहात ना, त्याच भांड्याने गूळ मोजून घेणार आहोत. हे एक भांडं मी गूळ खिसून घेतलेला आहे. खिसून किंवा विळीवर चिरून घेतला तरी पण चालेल. मंदच गॅस ठेवलेला आहे. याच्यावरती गूळ आता आपण वितळून घेऊयात आणि थोडंसं एक चमचा पाणी टाकून घेऊया त्याच्यात. पाणी ओतल्यामुळं गूळ पण पटकन वितळतो आणि पाकही लवकर होईल. मग हे पहा, गूळ पूर्ण वितळलेला आहे. एक मिनिट आपण गूळ आता हा शिजून घेऊयात जरा. गुळाचा पाक झालाय की नाही आपण आता चेक करून घेऊयात जरा. वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि याच्यात टाकून पाहू. हे पहा, गोळी अशी बनत आहे. गॅस बंद करून घेऊयात आता आपण. आणि ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता ना, त्याच वाटीने आपण तीळसुद्धा मोजून घेतलेले आहेत. हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. हे मिश्रण गरम राहण्यासाठी खाली पातेल्यात आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण याच्यावरती ठेवायचं. आता लाडू आपण वळून घेऊयात. हाताला लावण्यासाठी हे नॉर्मल आपलं पाणी घेतलेलं आहे, कारण हाताला चटके बसतात ना, म्हणून थोडासा असा हात ओला करून घ्यायचा आणि नंतर मग हे मिश्रणाचे आपण लाडू वळून घेऊयात. तुम्हाला लागतील असे छोटे मोठे लाडू वळून घेऊ. छान असे छोटे छोटे लाडू वळून घेते. हे पहा, तिळाचे लाडू मी पूर्ण सगळे वळून घेतलेले आहेत. हे पहा, छान असे मऊ तिळाचे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.